Hi.
Hi.
My name is Pranit. Sorry, तुमचं नाव काय?
कविता.
तुम्ही ह्याच बिल्डिंगमध्ये राहता का?
हो.
ओके. मी जॉबला पुण्याला असतो, त्यामुळे घरी जास्त येणं होत नाही आणि कधी आलोच तर खूप सारा बदल घडलेला असतो. बाय the way, तुम्ही काय करता?
जाते मी, मला काम आहेत.
ते ॲक्च्युली
तू
तू
तू इथे कसा?
नाही, ते ॲक्च्युली माझा डेटा संपला होता आणि मला खूप अर्जंटली डॉक्युमेंट सेंड करायचे होते. सो माझी आई बोलली की शेजारच्या काकूंकडे वायफाय आहे, तिथे जाऊन कर म्हणून.
अच्छा, तू निकम काकूंचा मुलगा का?
हो.
अच्छा.
बरं, दरवाजातच वायफाय देताय की मग घरात बोलवताय? कारण की आमच्या घरामध्ये अशी पद्धत आहे की पाहुणे आले तर थोडंसं पाहुणचार करतात, चहा पाणी वगैरे विचारतात.
अच्छा, सॉरी सॉरी, या ना.
अरे ऐक, मी तुला काय सांगतो. <laughs> अरे मी गेलो होतो त्या कॅफेमध्ये आणि बघितलं तर त्या त्याच कॅफेमध्ये गुलुगुलू करत बसले होते. अरे मी त्यांना 4 तास समजवत होतो आणि तर ते काय म्हणे की हा इथून पुढं एकमेकाचं तोंड नाही बघणार म्हणून. अरे यार काय, मी माझं महत्वाचं काम सोडून गेलो होतो. हा पण मी त्यांना सांगितलं की हा इथून पुढं माझा तुम्हाला राम राम, <laughs> इथून पुढं मला तुमचं तोंड दाखवू नका.
<laughs> माझ्याकडे असे खूप किस्से आहेत <laughs> की तू हसून हसून आणि ऐकून ऐकून कंटाळून जाशील.
खूप दिवसांनी एवढे हसलीये मी.
<laughs> बरं ऐक, आपण एक गेम खेळूया, ठीक आहे?
कसला?
असं काही सिरियस नाही रे, म्हणजे आपल्या दोघांच्या आयुष्यातली एक एक गोष्ट जी आपण कोणाला सांगितली नाही ती शेअर करायची. हा, पण खरं खरं जेन्युअनली. हा, टर्न ऑन you, पहिली तू.
मी माझ्या आयुष्यातली पहिली कविता न अडकता बोलली होती, पण माहीत नाही सर्वांनी माझं खूप कौतुकही केलं होतं. पण मला हे समजलं नाही की ते कौतुक माझ्या कवितावर केलं होतं की ती मी न अडकता बोलली ह्याच्यावरती केलं होतं. पण ते जे पण होतं माझ्यासाठी खूप स्पेशल होतं. तेव्हापासून मी कविता लिहून स्वतःला हॅपी ठेवते.
बरोबर आहे ना? दुनियेच्या आमाप कालव्यापेक्षा शांतताच बरी. मला पण असंच वाटतं. पण मला माणसांबरोबर बोलायला आवडतं आणि बोलण्याने भावना समजतात. हा, पण भावना कोणासमोर व्यक्त कराव्यात हेही महत्वाचं आहे. अशा कोणासमोर नाही शेअर करतायत. देवाने प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी एक ना एक व्यक्ती तरी बनवलेला असतो.
हो, पण तू आता तुझं सांग.
मी आता जिथे जॉब करतो ना, तसाच जॉब मला इथे पण भेटू शकतो. ही गोष्ट मी माझ्या आईबाबांना पण नाही सांगितली.
का?
मला तिकडची लाईफ आवडते. बरं ते जाऊ दे, गेम ऑफ. बरं मी काय म्हणतो, तुला काय हरकत नसेल तर मी तुला एक गोष्ट विचारू?
हां, विचार ना.
हे बघ, तुला काही प्रॉब्लेम नसेल तर आपण दोघे फिरायला जाऊया का?
ओके.
रणरण त्या उन्हामध्ये जशी तू सावली, हुरहुर या मनात अशी तू गावली. होतो तुझा लळा मन होते वेडा पिसा, होतो तुझा लळा मन होते वेडा पिसा. तुझ्या माग फिरून राणी दिस माझा सरना, तुझ्या मागे झालो खुळा माझ मला कळना, तुझ्या मागे झालो खुळा माझ मला कळना.
बघून तुझं प्रेम राया हळूच हसते, माझ्या नजरेची भाषा तुला कशी कळते. सोबत तुझी हेच देवाकडं मागते, तू दिसता क्षणी मन का बेभानते. होतो तुझा लळा मन होते वेडा पिसा, होतो तुझा लळा मन होते वेडा पिसा. तुझ्या माग फिरून राजा दिस माझा सरना, तुझ्या माग झाले खुळे माझ मला कळना, तुझ्या माग झाले खुळे माझ मला कळना.
बघू ना तुझी डायरी.
नंतर वाच.
काय ग, तुम्हाला तुझी डायरी कधीच का वाचायला देत नाही?
तरी पण तू नंतर वाच.
बर, असू दे. 2 मिनिटं, कंपनीतून फोन आलाय. हां सर. हां, नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही सर, येतो ना. हो हो, चालेल चालेल, येतो सर. ओके, चालेल, thank you, bye, good day. शे.
काय झालं?
अरे ते सुट्टी टाकून आलो होतो ना, मग थोडा कामाचा वर्कलोड वाढलाय, मला जावं लागेल, ते पण उद्याच.
पण तुला तो जॉब इथे पण भेटतोय ना?
पण जाऊ दे ना, नको. चालेल, चल मी निघतो, मला तयारी केली पाहिजे आणि तुला माहिती आहे ना कपडे वगैरे. सो आपण भेटू ना उद्या टेरेसवर. ठीक आहे, चल बाय.
तू?
अरे तू येणार आहेस का जरा? मी तुला किती कॉल केले, तुला समजत नाही का? एखाद्याला काळजी असते म्हणून मी तुला कॉल केला होता.
अरे हो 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 हो, थांब. अगं मी पण तुला कॉल करत होतो, पण तू एकही उचलला नाहीस. ऍक्च्युली काय झालं, आईला घेऊन मला मंदिरात जायचं होतं. मला चाललोय तर तुला पण सोबत घेऊन जाईल, पण तू महाराणीनं फोनच नाही उचलला, त्याला मी काय करणार?
म्हणजे तू आता जात नाहीयेस?
ठीक आहे, निघालोच. अरे एक मिनिट थांबा. हे घे, तुझ्यासाठी माझ्याकडनं एक छोटस गिफ्ट.
हे काय?
ही डायरी आहे. उद्यापासून नवीन डायरी सुरुवात कर.
बरं एक मिनिट. बरं हे घे, तुला माझी डायरी वाचायची होती ना, हे घे वाच.
अगं पण आता मला वाचायला वेळ नाही आणि एवढं वाचायचं म्हणल्यावर थांबावं लागेल.
अरे मग थांब ना, वाच आधी.
अगं तसं नाही, बरं मी एक काम करतो, ही डायरी मी माझ्यासोबत घेऊन जातो आणि जसा वेळ भेटेल तसा वाचेल. ठीक आहे? आणि आता तर तुझ्याकडे नवीन डायरी आली आहेच. ओके चल, येतो मी. काळजी घे.
अनोळखी ते नाते आपले, नव्हते त्याला कसलाही बंध. अनोळखी ते नाते आपले, नव्हते त्याला कसलेही बंध. येऊन गेला एक मंद वारा, बहरला मनी भाव सारा. येऊन गेला एक मंद वारा, बहरला मनी भाव सारा. जसा सुकलेल्या फुलांचा गंध, जसा सुकलेल्या फुलांचा गंध.